गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
उदगाव येथील सांगली कोल्हापूर महामार्गावर असलेल्या कृष्णा नदीवरील जुन्या पुलावरून चारचाकी कोसळल्याची घटना बुधवार दिनांक सत्तावीस नोव्हेंबर रोजी मध्यरात्री दोनच्या सुमारास घडली. मध्यरात्री घडलेल्या अपघाताने एकच खळबळ उडाली. घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की कोल्हापूरहून सांगलीकडे जाणारी I ten grand white कलरची गाडी क्रमांक एम एच दहा डी जी त्रेचाळीस पंच्याऐंशी ही गाडी पुलावरून सुमारे एकशे ऐंशी फूट थेट खाली कोसळली. या अपघातात सांगलीचे पती पत्नीसह तिघेजण जागीच ठार झाले. पती प्रसाद भालचंद्र खेडेकर वय पस्तीस व पत्नी प्रेरणा प्रसाद खेडेकर वय छत्तीस, दोघे राहणार मारुती रोड गावभाग सांगली व वैष्णवी संतोष नार्वेकर वय एकवीस राहणार आकाशवाणी केंद्राजवळ सांगली अशी त्यांची नावं आहेत. समरजित प्रसाद खेडेकर वय सात, वरद संतोष नार्वेकर वय एकोणवीस व साक्षी संतोष नार्वेकर वय बेचाळीस, सर्व राहणार सांगली हे गंभीर जखमी झालेत. घटनास्थळी स्थानिक नागरिक व जयसिंगपूर पोलिसांनी धाव घेऊन जखमींना सांगली शासकीय रुग्णालयात उपचारासाठी पाठवलं. तसेच मृतदेह बाहेर काढून नातेवाईकांच्या ताब्यात दिले. अपघात चारचाकी गाडीचा चक्काचूर झाला होता. अपघाताची माहिती मिळताच नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. अधिक तपास जयसिंगपूर पोलीस करत आहेत.